बाप रे बाप, हौ यंदाना उंडाया शे का काय शे भो. सूर्यदेवले कसाना राग होना कोण जाणे. निस्ता इस्तोना मायक लाल जरत आग वकी रायना. नदी नाला लवणे खवणे बठ्ठा आटाई ग्यात. ढोरे ढारे ढोरे ढाकरेसले थेंबर पाणीसुद्धा पेवानी मारामार शे. एवढंच कसाले, जयगाव जिल्हामा थेरोळा शिवारमा कालदीन शुक्रवारना रोज मेंढपाळना मेंढ्यासले अठरा तासपासून पेवाले पाणी भेटणं नाही म्हणून त्यासन्या चौसष्ट मेंढ्या पाणी अभावी तडफडीसन मरी गयात. म्हणून मायबापेस हो, झाडे तोडू नका, झाडे लावा, तरच आपण जगसूत, नाही तर आपण बी वाचणार नाहीत. या कडक उन्हाळ्यामा म्हातारा कोतारा कितला मरी राहणार गणती नाही. म्हणून चाळीसगावना कवी शिवाजी आप्पा साळुंके यसनी हाई ऐरी अहिराणी रचना तयार करेल शे आणि ती रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाई राहिनो. रचनानं नाव शे सूर्यदेव संतापना. सूर्यदेव संतापना. सूर्यदेव संतापना, सूर्यदेव संतापना, रागे रागे झाया लाल, रागे रागे झाया लाल, पोरे सोरे ढोरेसना उई रायनात भलता हाल, पोरे सोरेस ढोरेसना उई रायनात हाल. नदी नाला लवणसना शेत हाल ना बेहाल, नदी नाला तलावसना शेत हाल ना बेहाल. हाय हिरी लावेस ना, हाय हिरी लवणेसना, तय गयात वज्जी खोल, तय गयात वज्जी खोल, पोरे सोरे ढोरेसना उई रायनात हाल, पोरे सोरे ढोरेसना उई रायनात हाल. मन माने त्या पाणीना कया वापर खुशाल, मन माने त्या मानिना कया वापर खुशाल. उच्चा घरे नवतालना, उच्चा घरे नवतालना, तठे पाणी पखाल, तठे पाणी पखाल, पोरे सोरे ढोरेसना उई रायनात हाल, पोरे सोरे ढोरेसना उई रायनात हाल. पीक नीट पिकेच ना बळी कायम कंगाल, पीक नीट पिकेच ना बळी कायम कंगाल. शोध तपास पाणीना, शोध तपास पाणीना, लगेच ना साले साले, लागेच ना साले साल, पोरे सोरे ढोरेसना हुई रायनात हाल. पोरे सोरे ढोरेसना हुई रायनात हाल. वर चेटना उबाया तपे काही माटी खाल. वरे चेटना उबाया तपे काही माटी खाल. तोडी टाका झाडेसना, तोडी टाका झाडेसना, थंडी सावली मापाल, थंडी सावली मापाल. पोरे सोरे ढोरेसना हुई रायनात हाल. पोरे सोरे ढोरेसना हुई रायनात हाल. पाणी मा भरे सांगाना कोणी चालणे म झालं. पाणी मा भरे सांगाना कोणी चालणे म झालं. आते तरी जिरावाना पाणी जिमीन ना खाल. शिवाजी साळुंके सगळ्यासले पोट तिडीक करीसन सांगी रायना. पाणी मावरे सांगाना कोणी चालणे म झालं. आते तरी जिरावाना पाणी जिमीन ना खाल. आते तरी जिरावाना पाणी जिमीन ना खाल. पोरे सोरे ढोरे सना हुई रायनात हाल. पोरे सोरे ढोरे सना हुई रायनात हाल. सूर्यदेव संतापना, सूर्यदेव संतापना, रागे रागे झाया लाल, रागे रागे झाया लाल. पोरे सोरे ढोरे सना हुई रायनात हाल. पोरे सोरे ढोरे सना हुई रायनात हाल. धन्यवाद.